प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगरात दहशत, भरदुपारी तरुणावर लाठ्याकाठ्यांनी हल्ला, दुकानाची तोडफोड, आम्ही या भागातले भाई आहोत म्हणत दादागिरी. Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर परिसर पुन्हा एकदा दहशतीच्या सावटाखाली गेला आहे. 19 जुलै रोजी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत भरदुपारी चार गुंडांनी एका तरुणाला बेदम मारहाण करत दुकानाच्या काचा फोडल्या. ही थरारक घटना CCTVत कैद झाली असून शहरात खळबळ उडाली आहे. फिर्यादी सय्यद हुसेन अल्ताफ, वयवर्ष 18, राहणार नसीमन कॉलनी याला आरोपी सय्यद दानिश, नाजिश उर्फ नया, असद सय्यद आणि अफनान, राहणार वाबळे कॉलनी यांनी भर दुपारी 3 वाजता लाठ्या काठ्यांनी जबर मारहाण केली. आम्ही या भागातले भाई आहोत असा दम देत शिवीगाळ केली, धमक्या दिल्या आणि दुकानाची तोडफोड केली. या घटनेमुळे मुकुंदनगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दुकानदार आणि नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगेर, सहाय्यक फौजदार RK Dahiphale आणि police head constable II Pathan यांनी तातडीने भेट दिली आणि तपास सुरू केला. फिर्यादीच्या तक्रारीनंतर आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 118(1), 115(2), 324(4), 351(2), 3, 352(3)(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CCTV फुटेजच्या आधारे अधिक तपास सुरू आहे. प्रश्न हा उपस्थित होतोय, कायद्याचा धाक उरलेला नाही का? पोलीस ठाण्याच्या हद्दीतच खुलेआम मारहाण आणि तोडफोड. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.